नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीमध्ये. महिला व बालविकास भरती याचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे, तर त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण त्यापूर्वी तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर सर्वांना माहीतच आहे की 1700 जागांची कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे आणि तलाठी भरतीसाठी आपण स्पेशल ग्रुप सुद्धा तयार केलेला आहे, जो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळून जाईल. तर तुम्ही त्याला जॉईन होऊ शकता आणि अगदी मोफत स्वरूपात तलाठी भरतीची तयारी करू शकता. त्यासोबतच जर तुम्ही MPSC ची तयारी करत असाल तर त्यासाठी सुद्धा सेपरेट ग्रुप बनवलेला आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. ज्या काही मागील परीक्षा झालेल्या आहेत तलाठी भरतीच्या आणि त्यामधील जे प्रश्नपत्रिका आहेत त्यांच्या प्रश्नांचा सराव आपण ग्रुपवर सुरू केलेला आहे, म्हणूनच तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता, MPSCच्या देखील आणि तलाठीच्या देखील. त्या दोन्ही ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर पहा, या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक जे आहे ते आलेलं आहे. आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित आणि गट क ड संवर्गातील संरक्षण अधिकारी 2 पदे, परिवीक्षा अधिकारी 72 पदे, लघुलेखक 1 पद, लघुलेखक निम्न श्रेणी 2 पदे आणि वरिष्ठ लिपिक किंवा सहाय्यक 56 पदे, तसेच संरक्षण अधिकारी, वरिष्ठ काळजीवाहक, कनिष्ठ काळजीवाहक, स्वयंपाकी गट ड 6 पदे भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता उमेदवारांकडून संगणक आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा 10/2, 13/2 आणि तसेच 17/2/2025 या कालावधीत विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात आली होती. आता ही आहे तुमच्या परीक्षेबाबतची माहिती, ही आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाहीये. त्यांनी यामध्ये जो आहे तो मागील डाटा दिलेला आहे की तुमची परीक्षा कधी झाली, जाहिरात कधी आली, निकाल किंवा मेरिट लिस्ट कधी प्रसिद्ध करण्यात आली, ह्या संपूर्ण तारखा त्यांनी इथे दिल्या. आता महत्त्वाचा पॉईंट कोणता आहे यामधील, हा लघुलेखक निम्न श्रेणी व उच्च श्रेणी स्वयंपाकी गट या पदाचा ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान 45 गुण प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित आणि वरिष्ठ काळजीवाहक गट ड या पदाची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी उक्त नमूद संकेतस्थळावर दिनांक 15/7/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे 15 तारखेलाच संरक्षण अधिकारी जे होतं गट ब आणि वरिष्ठ काळजीवाहक गट ड या पदाची तात्पुरती निवड प्रतीक्षा यादी, निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी दोन्हीही प्रसिद्ध करण्यात आली, पण संरक्षण अधिकारी गट क ची नाही. आता तुम्ही लक्षात घ्या, या ठिकाणी जे पद त्यांनी सांगितले यामध्ये फरक आहे. काय झालेलं आहे, संरक्षण अधिकारी गट क किंवा संरक्षण अधिकारी गट ब अशी पदं आहेत, त्यामध्येही तुम्ही पाहिलं की गट क आणि गट ड अशी देखील पदे आहेत. म्हणून नाव जरी एक असलं, तुम्हाला वाटत असेल की मी सुद्धा फॉर्म भरलेला होता पण माझी यादी आली नाही, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक पदाचं जे नाव आहे ते एकच आहे, मात्र श्रेणी जी आहे ती वेगवेगळी आहे. गट क सुद्धा आहे आणि गट ड सुद्धा आहे. म्हणून तुम्ही एकदा व्यवस्थित कोणत्या पदासाठी अप्लाय केलंय, कोणत्या श्रेणीमध्ये अप्लाय केलंय ते व्यवस्थित तुम्ही एकदा पाहून घ्या.
आता पहा, खाली त्यांनी सांगितले की काय काय बाकी होतं. तर परिवीक्षा अधिकारी बाकी होतं, वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक बाकी होतं आणि संरक्षण अधिकारी कनिष्ठ तसेच कनिष्ठ काळजीवाहक या संवर्गाची तात्पुरती निवड यादी उक्त संकेतस्थळावर 7/8/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे कधी? काल. काल त्यांनी संकेतस्थळावर जे उरलेली 4 पदे होती, उर्वरित 4 पदे, त्या चारही पदांचा निकाल जाहीर केलेला आहे. निकाल म्हणजे काय? एक तर निवड यादी आलेली आहे आणि त्यासोबतच प्रतीक्षा यादी सुद्धा त्यांनी लावलेली आपल्याला दिसते. तर प्रतीक्षा यादी आपल्याला पाहावं लागेल खाली लागली की नाही, पण निवड यादी मात्र त्यांनी लावली. आता पहा, संबंधित उमेदवारांनी ते या प्रसिद्धीपत्रकाच्या दिनांकापासून 7 दिवसात आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय राणीची बाग या पत्त्यावर लेखी स्वरूपात आवश्यक त्या कागदपत्रांसह सादर करावेत आणि विहित मुदतीनंतर प्राप्त झालेले आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे जर तुम्हाला काही आक्षेप असतील तर तुम्ही 7 दिवसांपर्यंत, आता 7 तारखेला ही प्रसिद्ध झाली म्हणजे येणाऱ्या 15 तारखेच्या आत तुम्हाला या ठिकाणी जर ऑब्जेक्शन असतील तर ते सादर करायचे आहेत, ही त्यांनी मुदत दिलेली आहे आणि तो कालावधी संपल्याच्या नंतर कोणतेही आक्षेप विचारात घेतल्या जाणार नाहीत. म्हणून सध्या जी यादी प्रसिद्ध झाली त्यावर जर तुम्हाला काही आक्षेप असतील तर तुम्ही 7 दिवसाच्या आत त्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता. आता हे झालं यादीच्या संदर्भात. इथे पहा, संबंधित उमेदवार लेखी किंवा व्यावसायिक परीक्षेस पात्र झाले किंवा तात्पुरते निवड यादीमध्ये समावेश झाले याचा अर्थ संबंधित उमेदवारात नियुक्तीस पात्र झाला असे गृहीत धरता येणार नाही. का गृहीत धरता येणार नाही? कारण की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे. आता पहा, इथे त्यांनी एक एक निकाल जाहीर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. प्रोबेशन ऑफिसर ग्रुप सी म्हणजे ग्रुप सीचा आहे, प्रोबेशन ऑफिसर आहे आणि यामध्ये उमेदवारांची नावे आहे. पूर्वी ओपनचे पद जे आहेत ते भरले गेली. ओपन जनरलचा जर आपण कट ऑफ पाहिला तर ओपन जनरलचा कॅन्डिडेट आपल्याला दिसतो तो म्हणजे 8व्या क्रमांकावर. इथे पहा, 8व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर ओपन जनरलचा कॅन्डिडेट आपल्याला दिसत नाही. ओपन जनरलचा जर आपण कॅन्डिडेट पाहिला तर तो आहे 8व्या क्रमांकावर आणि त्याचे गुण आहेत 190. म्हणजे याचा अंदाज तुम्ही कॉम्पिटिशन समजू शकता की जो ओपनचा कट ऑफ आहे तो आहे 200 पैकी 190 वर, 190.28 इतक्या गुणांवर ओपन जनरलचा कट ऑफ लागलेला आहे. हे जे काही विद्यार्थी म्हणत होते की आम्हाला 150 मार्क्स आहेत, 140 मार्क्स आहेत, यापूर्वीही कट ऑफ जो आहे तो आपण 180 प्लस जाईल याचा अंदाज व्यक्त केलेला होता. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 190 वर कट ऑफ जाऊन पोहोचलेला आहे. म्हणून स्पर्धा खूप आहे. तुम्ही जर इतर परीक्षांची तयारी करत असाल तर नक्कीच तुमचा अभ्यास वाढवा आणि मार्क जास्तीत जास्त घेण्यावर फोकस करा, ना की कट ऑफ किती लागेल आणि काय लागेल त्याच्यावर. तर इथे पहा, उमेदवारांची नावे आहे. ही संपूर्ण यादी आपल्या टेलिग्रामला सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. अशा पद्धतीची यादी प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये अगोदर सिक्वेन्स नंबर, नंतर रोल नंबर, नंतर विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव, नंतर त्यांचा जेंडर, डेट ऑफ बर्थ आणि कोणत्या कॅटेगरीमधून त्यांनी फॉर्म भरला आहे ते, आणि सर्वात शेवटी आहे की त्यांना किती मार्क्स मिळाले.
आणि रिमार्क जो आहे तो रिमार्क याच्या संदर्भात आहे की तुमची कोणत्या कॅटेगरीमधून निवड झाली, म्हणजे तुम्ही OBCमधून फॉर्म भरलेला असेल तर तुमची OBCमधूनच निवड होईल असं नाही. चांगले मार्क्स जर तुम्ही मिळवले तर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून सुद्धा सिलेक्ट होऊ शकता. म्हणूनच इथे त्यांनी लास्टला रिमार्क दिलेला आहे की कुठून तुमची निवड झाली. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आला आणि इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण ज्या कॅटेगरीज आहेत त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे NTB असो, NTD असो, SBC असो, SEBC, EWS, OBC, SC, ST आणि पोस्ट जी आहे नंतर क्लर्कची आहे. अगोदर आपण पाहिलं प्रोबेशन ऑफिसर आहे, त्यानंतर सिनियर क्लर्क आहे, त्याची देखील यादी प्रसिद्ध झालेली आहे सर्व कॅटेगरीच्या जवळपास. नंतर पाहिलं तुम्ही तर प्रोटेक्शन ऑफिसर ज्युनियर या ठिकाणी आहे. नंतर पहा आणखी जर आपण खाली आलो तर इथे आपल्याला आहे ज्युनियर केअरटेकर या पदाचा सुद्धा निकाल त्यांनी जाहीर केला. सर्व कॅटेगरीज जवळपास असं दिसते. 10 पदांची एकूण PDF आहे. तुम्ही ही PDF टेलिग्रामच्या माध्यमातून किंवा जी विभागाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने निकाल लागलेला आहे. लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा होणार आहे तुमचं. आणि या संदर्भात आणखी जर काही प्रश्न असतील किंवा कागदपत्रांसंदर्भात आपण पूर्वीच व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही देखील जाहिरात जी आहे आपली अधिकृत जाहिरात जी ऑफिशियल आपली जाहिरात होती किंवा नोटिफिकेशन होतं त्यामध्ये कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला DVच्या वेळेस, कारण की आता होणार आहे DV, ज्या ज्या उमेदवारांचं यामध्ये नाव आहे त्यांचं या ठिकाणी DV होणार आहे आणि DVच्या वेळी तुम्हाला कागदपत्रे सादर करावी लागतील. म्हणूनच तुम्ही DVचं जे काही नोटिफिकेशनमध्ये माहिती दिलेली आहे, यादी दिलेली आहे त्यांनी, ती एकदा वाचून घ्या आणि त्यानुसार तुमचे डॉक्युमेंट सेट करा किंवा तयार ठेवा. या ठिकाणी तुम्हाला कधीही बोलावल्या जाऊ शकते. 7 दिवसाचा कालावधी सध्या लिस्टवर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आहे. ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर 7 दिवसाच्या आत घ्या, त्यानंतर DVला सामोरे जावे लागेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी नावे आहेत त्यांचं अभिनंदन, त्यांची निवड झाल्याबद्दल. पण अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टप्पा तुमचा बाकी आहे, तर तो तुम्ही काळजीपूर्वक पार पाडावा आणि यासाठी तुम्ही प्रिपेअर असावं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण बघितली. या व्यतिरिक्त आणखी तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील किंवा इतर काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.